Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
ग्रामीण रुग्णालयात डायलिसिस सेंटरच्या लोकार्पण सोहळा, परिसरातील रुग्णांनी लाभ घेण्याचे आवाहन. ज्ञानराज चौगुले. दिनांक 7 रोजी मुरुम तालुका उमरगा येथील ग्रामीण रुग्णालयात सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासनाच्या वतीने जागतिक आरोग्य दिनाचे औचित्य साधून डायलिसिस सेंटरचे ऑनलाईन चित्रफितीद्वारे लोकार्पण सोहळा सोमवारी दिनांक 7 एप्रिल रोजी संपन्न झाला. ग्रामीण रुग्णालयात नव्याने अद्ययावत डायलिसिस सेंटरचे फीत कापून उद्घाटन उमरगा लोहारा तालुक्याचे माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपाचे नेते श्रीकांत मिनियार, बाळीमामा सुरवसे, बसवराज वरनाळे, चंद्रशेखर मुदकन्ना, मुख्याधिकारी सचिन भुजबळ, वैद्यकीय अधिकारी सत्यजित डुकरे, अजित चौधरी, भगत माळी, राजेंद्र शिंदे, अमृत वरनाळे, रोटरीचे अध्यक्ष कमलाकर मोटे, सचिव सुनील राठोड, डॉक्टर महेश स्वामी, संतोष कांबळे, जगदीश निंबर्गे, राजू मुल्ला, राहुल वाघ आदीची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ज्ञानराज चौगुले म्हणाले की डायलिसिस एक वैद्यकीय प्रक्रिया असून जी मूत्रपिंड कार्यक्षम नसताना रुग्णांच्या शरीरातून अपायकारक द्रव्ये, टाकाऊ उत्पादने व अतिरिक्त पाणी काढून टाकण्याकरिता वापरले जाते. ही अद्ययावत यंत्रणा या परिसरातील गोरगरीब जनतेसाठी शासनाच्या वतीने मोफत सुरू करण्यात आली आहे. याचा जास्तीत जास्त परिसरातील रुग्णांना लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी त्यांनी केले. श्रीकांत मिनियार मनोगत व्यक्त करताना म्हणाले की ही योजना निश्चितच या परिसरातील रुग्णांना फायदेशीर असून अशी योजना सुरू करणे म्हणजे खऱ्या अर्थाने रुग्णांना जीवनदान देणे होय. यामुळे शासन व आरोग्य विभागाचे त्यावेळी आभार व्यक्त केले. डॉक्टर सिफाना तांबोळी, डायलिसिस तंत्रज्ञ सागर देशमुख, सुकलेश कांबळे, अश्विन कापुरे, आकाश कवाळे, रवी भालेराव, सचिन तेगाडे, सुजित जाधव आदींनी परिश्रम घेतले. सदर सेंटर स्वतंत्र, अद्ययावत, वातानुकूलित, स्वतंत्र 4 bed, terminal emergency CPR equipment, peritoneum machine, water purification यंत्रणा, डायलायझर व्यवस्था, BP monitor, ECG monitor, oxygen saturation, heart rate, आरोग्य सेवा कर्मचारी व प्रशिक्षित तंत्रज्ञ, नर्सेस, सॉफ्टवेअर मशीन, मॉनिटरिंग व्यवस्था व औषधोपचार आदींची यंत्रणा सज्ज करण्यात आल्याची माहिती व विभागाकडून सांगण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश आर्दाले यांनी केले. सूत्रसंचालन विजय भोसले तर डॉक्टर दिनेश खात्रे आभार यांनी मानले. शहर व परिसरातून विविध संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.